मुस्लिम बांधवांचे धार्मिक गुरु पैगंबर हजरत मोहम्मद मुस्तफा व इतर धार्मिक महापुरुषांच्या अपमानास प्रतिबंध घालण्यासाठी कठोर कायदे करावे या मागणीसाठी हिंगोलीच्या जवळा बाजारमध्ये मुस्लिम बांधवांनी मोर्चा काढत जवळा बाजार पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांना निवेदन दिले. धार्मिक महापुरुषांवरील, विशेषतः पैगंबर हजरत मोहम्मद मुस्तफा यांच्यावर उद्देशपूर्ण आणि उत्तेजक अवमानकारक वक्तव्यात वाढ झाली आहे. अशा कृत्यामुळे समाजात व मनुष्य हिंसात्मक घटनांचा धोका वाढत आहे व राष्ट्रीय ऐक्य धोक्यात येत असल्यामुळे पैगंबर हजरत मोहम्मद मुस्तफा व इतर धार्मिक महापुरुषांच्या अपमानास प्रतिबंध घालण्यासाठी कठोर कायदे करावे अशी मागणी मुस्लिम बांधवांनी केलेली पाहायला मिळाली. या निवेदनावर फैसल पटेल, वाजिद शेख, गौस परवेज पटेल, समीर खान, वसीम बागवान, साहिल पठाण, पठाण आमिर, सय्यद सोहेल, समीर पठाण, अरबाज बागवान, नवीद पिंजारी यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. हिंगोलीच्या जवळा बाजारमध्ये मुस्लिम बांधवांनी मोर्चा काढत मुस्लिम बांधवांचे धार्मिक गुरु पैगंबर हजरत मोहम्मद मुस्तफा व इतर धार्मिक महापुरुषांच्या अपमानास प्रतिबंध घालण्यासाठी कठोर कायदे करावे या मागणीसाठी मोर्चा काढताना सर्व मुस्लिम बांधव एकत्र आलेले पाहायला मिळाले.